पेशाने रिटायर्ड शिक्षक असलेल्या बाबासाहेबांना जुने कपडे आपण जसे घराबाहेर फेकून देतो तसे संकेत आणि साक्षीने आधार वृद्धाश्रमात आणून सोडले. वृद्धाश्रमातील आशाबाईंशी मात्र दोघे इतके गोड वागले की जसे वाटावे हा माणूसच भांडणे करत असावा घरात. पुन्हा पैसेही बाबांचेच वापरले तिथे प्रवेश घ्यायला. दुःखद अंतःकरणाने थरथर कापत बाबा आपल्या खोलीत निघून गेले. तेव्हा संकेतने कारमध्ये बसताना फक्त वळून त्यांना हात केला. ऋणानुबंध संपले होते. आपलं घर नावाचं आता जगात काहीच नव्हतं. पोटचा मुलगाच हाकलून देत होता. बायकोचा एक फोटो, घरातले आणि बाहेरच्या कपड्यांचे असे मिळून एकंदर 4 जोड, बँकेचे पासबुक, काही वस्तू आणि देवाचा एक फोटो घेऊन बाबा दुःखद मनाने त्या खोलीत राहू लागले. वृद्धाश्रमात राहत असताना त्यांची सर्वांशी गट्टी जमली. राजाराम काका तर खास मित्र झाले होते त्यांचे. असंच एक दिवस गप्पा मारत असताना राजाराम काका बाबांना म्हणाले, घर तुमच्या नावावर होते, मग कशाला त्याच्या नावावर केलं? सरळ हाकलून द्यायचं सगळ्यांना घरातून. तेव्हा बाबा म्हणाले, तसं नाही होत राजाराम, तुम्हीही बाप असाल कोणाचे तरी, तुमचेही कोणी नातेवाईक असतील. आपल्या पोटच्या गोळ्याची मागणी नाकारता येत नाही. असं वाटतं की इतके प्रेमाने वागताय आपल्याशी, आपल्याला काय कमी आहे? बायको गेली इतकेच दुःख, पण नंतर रंग कळतो त्यांचा, तेव्हा नाही काही करता येत हो बाबा. आपल्या काळात बापापुढे बापाचे वय 100 झाले असले तरी तोंड उघडायची हिंमत नव्हती. हो बरोबर बोलताय राजाराम तुम्ही. तेव्हा मोठ्यांचा मान असायचा, मोठ्या माणसांची आदरयुक्त भीती असायची, परंतु आता असं काहीच राहिलेलं नाही. बाबा चेहऱ्याच्या घडीत सूक्ष्मही बदल न करता जमिनीकडे पाहत बसले होते. बाबांना वृद्धाश्रमात येऊन 8 दिवस झाले होते. 8 दिवसात राजाराम काका सोडले तर जास्त कोणाशी संवाद झाला नव्हता. ते आपल्या खोलीत जायचे आणि काहीतरी लिहित बसायचे. वृद्धाश्रमाचे टायमिंग मात्र अतिशय व्यवस्थित पाळायचे. 5 वाजता उठायचे, 5:30ला चहा पिऊन तयार, मग 6:30पर्यंत फिरून यायचे. एक 6 जणांचा ग्रुप फिरायला जायचा. फक्त त्या 6 जणांनाच बाहेर पडायची परवानगी होती, कारण त्यांच्यातला एक वृद्धाश्रमाचाच सहव्यवस्थापक होता. त्यांना वैद्यकीय सल्ल्यानुसार बाहेर फिरायला पाठवले जायचे. बाकीचे वृद्ध वृद्धाश्रमातच फिरायचे. बरीच जागा होती. त्या 6 जणांनी बाबांना दुसऱ्याच दिवशी विचारले, फिरायला येता का असे? खरे तर ही सवलत नव्हती कोणाला पण, पण बाबा आल्या क्षणापासून एक अक्षरही बोलले नव्हते कोणाशी. बरेच वृद्ध आपल्या आल्याच्या दिवशी असेच वागायचे हे माहीत असल्यामुळे जरा सामावून घेण्याच्या हेतूने बाबांना त्या 6 जणांनी विचारले. बाबांना हे माहीत नव्हते की ही सवलत आहे. त्यांना तो नियम वाटला होता. तसेही ते दिवसातून 3 वेळा चक्कर मारायचेच पायी. सकाळी उजाडण्याच्या आधी 10 ते 10:45 देवळात आणि संध्याकाळी 5:45 ते 6:30 नुसतेच रस्त्यावरून फिरून यायचे. त्यामुळे त्यांना ही सवलत बरी वाटली. तेही निघाले चालायला. त्यांना अनेक प्रश्न विचारले गेले, पण आश्चर्य म्हणजे बाबा एक अक्षरही बोलले नाहीत. सगळेजण पुलावर थोडा वेळ बसल्यानंतर बाबाही थांबले आणि सगळ्यांबरोबर परतही आले. हा माणूस फारच डिस्टर्ब वाटतोय असे वाटल्याने दुसऱ्या दिवसापासून आजपर्यंत कोणीही त्यांना काहीही विचारले नाही. पण हा माणूस अत्यंत शिस्तीने वागत आहे आणि वृद्धाश्रमात जमेल तितका मिसळतही आहे हे पाहिल्यावर मात्र ह्या 6 जणांनी आज जेवणानंतर बाबांना एका बागेच्या कोपऱ्यात गप्पा मारायला नेले. बाबाचे मन येथे रमावे या उद्देशाने प्रमुख व्यवस्थापक आशाबाईंनी या 7 जणांना उशिरा झोपायची परवानगी दिली होती. भरपूर गप्पा मारा आणि मग झोपा म्हणाल्या. त्यानंतर या 6 जणांनी त्यांना बोलते करण्याचा प्रयत्न केला तेव्हा समजले की या बाबांचे घर आधी त्यांच्या स्वतःच्या नावावर होते आणि नंतर ते मुलाच्या आणि सुनेच्या आग्रहावरून मुलाच्या नावावर केल्यानंतर अचानक घरच्यांच्या वागण्यात फरक पडला होता. मुलगा संकेत येता जाता त्यांच्यावर ओरडू लागला होता. सून साक्षी मुलाकडे त्यांच्याबद्दल तक्रारी करू लागली होती. स्वतःही टोमणे मारू लागली होती. नातू अमर चांगला 8 वर्षाचा होता. आजवर आजोबा आजोबा म्हणून नुसता त्यांच्या मागे फिसायचा, पण आता घरातले बदललेले वारे पाहून त्यानेही आजोबांची टिंगल करायला सुरुवात केली. त्याला धपाटा द्यायच्याऐवजी साक्षी खुदकन हसत होती आणि आठवड्यातून एकदा दोनदा घरात मोठी भांडणे व्हायला लागली. बाबांचे कपडे, त्यांच्या वस्तू, त्यांची दिनचर्या, त्यांची नसलेली उपयुक्तता, त्यांचे फुकट खाणे हे सगळे आता स्पष्टपणे निघायला लागले. या सर्वांवर साक्षी टीका करायला लागली. बाबांना स्वतःला हे सर्व नकोसे झाले होते. या सर्व गोष्टींचा खूप वीट त्यांना आला होता. जवळपास गेले 8 महिने हा प्रकार चालला होता. परंतु अगदी ठरवून केल्याप्रमाणे घर स्वतःच्या नावावर होताच तिघांनी बाबांना मनस्ताप द्यायला सुरुवात केली होती. आता वारंवार होणाऱ्या भांडणांमध्ये अधेमध्ये संकेतही बाबांशी कडकडून भांडू लागला होता. एकदा तर असे झाले की बायकोची आठवण येऊन बाबा घरात एकटे असताना खूप खूप रडले. बायको जिवंत असती तर तिने सुनेला असे काही धाकात ठेवले असते की तिचे तोंड उघडायचे धाडस झाले नसते. इतकेच काय, ती असती तर बाबांनी घरही संकेतच्या नावावर करण्याची मुळीच घाई केली नसती. अमरला मात्र आता साक्षी स्वतःच शाळेत सोडवत आणत होते. तेवढी जबाबदारी तिने का स्वीकारली तर त्या उपकारांखाली या म्हाताऱ्या सासऱ्याबरोबर चार चांगले शब्द बोलायला लागू नयेत म्हणून, आणि उद्या त्यांना एकदा वृद्धाश्रमात पाठवल्यानंतर आपले काही अडायला नको. जुने कपडे मोलकरणीच्या नवऱ्याला देऊन टाकावेत तसे बाबांना संकेत आणि साक्षीने वृद्धाश्रमात आणून सोडले. आशाबाईंची मात्र दोघे इतके गोड वागले की असे वाटावे हा माणूस भांडणे करत असावा. पुन्हा पैसे बाबांचेच वापरले तिथे प्रवेश घेण्यासाठी. दुःखद मनाने थरथर कापत बाबा आपल्या खोलीत निघून गेले. तेव्हा संकेतने कारमध्ये बसताना फक्त वळून त्यांना हात केला. बाबा आपल्या जमान्यात बापापुढे बापाचे वय 100 असले तरी तोंड उघडायची हिंमत नव्हती. खरंय राजाराम, जमाना बदलला, माणसं बदलली, विचार, संस्कार, संस्कृती सगळं बदललं. असं वाटतं की जाऊन त्याच्या बायकोदेखत त्याच्या चार थोबाडात लावून विचारावं की हे शिकवलं का आम्ही तुला? तुला खांद्यावर बसून रस्त्यावर फिरून सगळं दाखवायचो. आता मला कोण आधार देणार? पण आता ती ताकदही नाही राहिली राजाराम, आणि ती इच्छाही. काय होणार आहे समजा मी त्याला झापले तर? लोकलज्जेसोबत मला ठेवेनही घरी. पण असे वागतील, असे हसतील माझ्या देवधर्माला आणि वागण्याला की नको होईल सगळं. मग असे वाटले की आठवडाभरच आधार वृद्धाश्रमात राहिलो पण शांत वाटलं, तिथेच जाऊ. मग आता तुम्हा सगळ्यांना सोडून कशाला जाऊ? हा बाबा नावाचा म्हातारा इतका बोलतो हे त्या 6 जणांना आत्ताच कळले. बाबांचे विचार ऐकून भरून येत होतं सगळ्यांना. पण जवळपास सगळ्यांचेच अनुभव तसेच होते. स्वेच्छेने वृद्धाश्रमात फक्त 2-3 जण आलेले होते, तेही स्वतःचे कोणी नसल्यामुळे. बाकी सगळ्यांना घरी राहावेसे वाटत होते. नातवंडांशी खेळावे, घरातल्या प्रश्नात चर्चेत सहभागी व्हावे, हसून खेळून राहावे असे सगळ्यांनाच वाटत होते. पण ते शक्य नव्हते. त्यांना आता त्यांच्या घरात स्थानच नव्हते. असलेच तर ते अडगळीचे. अडगळ होण्यापेक्षा येथे निदान काम करून का होईना आदर मिळतो हे अधिक भावत होते बिचाऱ्यांना. पाटील काका जरा धीट होते त्यातल्या त्यात. ते सरळ म्हणाले, आपापली मुले सणासुदीला घ्यायला आली किंवा गोडाचे द्यायला आली ना की सरळ शिव्या घालायच्या त्यांना. लाज वाटली पाहिजे त्यांना. काही उपयोग नाही पाटील, इथे लाज वाटेल आणि घरी गेल्यावर हसत बसतील, कसे म्हातारे सगळे भडकले म्हणत. लाथा घालायला पाहिजेत. तेथे एक आजी होत्या बसलेल्या. त्यांनी पदराला डोळे पुसले. एकेकाचे ऐकून रडूच येत होते. म्हणाल्या, मुलांना जन्मच नको द्यायला. हळूहळू एक एक जण उठू लागला. पण बाबा तसेच बसलेले होते. त्यांनी नुकतीच त्यांची सगळी कहाणी सांगितली होती. त्यामुळे थोडे मन मोकळे झाले असले तरी असे वाटत होते की आपल्या घरातल्या भानगडी आज या परक्यांना सांगाव्या लागल्या. कुलकर्णी हे तेथील सहव्यवस्थापक होते. त्यांना सगळे उगाचच सर म्हणायचे. अनेकांपेक्षाही ते वयाने लहान होते, पण थोडे अधिकार होते त्यांना. ते बाबांना म्हणाले, बाबा, तुम्हाला वाटत असेल आम्ही कोण कुठले, कशाला यांना आपण सगळे सांगितले, पण लक्षात ठेवा, इथे सगळे तसेच आहेत. मीही. आपल्यातच मन मोकळे करून टाकायचे असते इथे, लाजायचे नाही. चला निजा आता, बरेच वाजले. पण पाटील विचार करत होते, ही परिस्थितीच का यावी? प्रेम का नसावे मनामनात? का म्हणून मुलांनी असे करावे? हा विचार ते नेहमीच करायचे. नवीन सदस्य आला की त्याची कहाणी ऐकताच पुन्हा तोच विचार त्यांच्या मनात यायचा. पण आज त्यांना जरा जास्तच वाईट वाटले होते. याचे कारण बाबांनी जे सांगितले ते होते. पाटलांच्या बाबतीतही जवळपास तसेच झाले होते. घर मुलाच्या नावावर केल्यावर लगेच भांडणे काढण्यात आली. त्यामुळे भडकलेले पाटील म्हणाले, या मुलांना शिक्षा काय द्यायची? हे समाजात उजळ माथ्याने वावरत असतात. त्यांच्या आजूबाजूच्या कित्येकांना हेही माहीत नसते की त्यांचे आईबाप त्यांनी हाकलून दिले गेल्यामुळे वृद्धाश्रमात पडले आहेत. काय शिक्षा मिळणार यांना? सर पुढे झाले आणि त्यांनी पाटलांना थोपटले.
आजींनी पुन्हा डोळे टिपले. एक लांबलचक टप्पा सुरू झाला होता बाबांच्या जीवनात. एकांताचा, अगतिकतेचा, तिळतिळ तुटण्याचा, जुन्या आठवणी आल्या की रडवले होण्याचा. आणि या टप्प्याचा शेवट एकदा मृत्यूच होता. बाकी काहीच नव्हते. आशेचा किरण नव्हता, सुटका नव्हती. कोणते पाप केले म्हणून हा तुरुंगवास मिळाला हे समजत नव्हते. त्यांना उठते करून आजी जायला निघाल्या. कोण या आजी? बाबांपेक्षा 15 वर्षांनी मोठ्या असतील. आईसारख्या किंवा मोठ्या बहिणीसारख्या. पण त्यांनी थोपटल्यावर कोणता आनंद मिळाला? फार फार पूर्वी, 50 एक वर्षापूर्वी आपला राम नावाचा मित्र होता. अगदी घट्ट मित्र. एकमेकांच्या घरी गेलो की आपण अशीच मिठी मारायचो एकमेकांना. जणू भरत भेट. त्या स्पर्शात याच स्पर्शाची भावना वाटली. हा अंत आहे की सुरुवात? बाबा, तुम्ही रोज काय लिहिता? रोज काय झाले ते लिहितो. डायरी लिहितो मी. किती वर्षापासून? एकटा झाल्यापासून. इथे आल्यापासून डायरी लिहितो. कारण त्याआधी लिहिण्यासारखे काहीच नव्हते. उलट डायरी लिहिणे विसरूनच जाण्यासारखे वातावरण असायचे. नातू खेळायचा, माझे मित्र येऊन धिंगाणा घालायचे. मी पूजा करायचो. सून चांगला स्वयंपाक करायची. मात्र मला हाकलून दिले, इथे आणले आणि मग लिहावेसे वाटले. काय लिहिता डायरीमध्ये? सगळं लिहितो. ही झाडं, हा वारा माझ्याशी बोलतोय. इथली माती माझ्या तब्येतीची चौकशी करते. इथले नियम माझी काळजी घेतात, मुलासारखे वागतात. इथली कामे माझे मन रमवतात, नातवासारखे. इथले जेवण मला अगदी सुनेच्या हातचे वाटते आणि तुम्ही सगळे जण मला सख्खे भाऊबंद वाटता, असे लिहितो. तुम्ही लेखक आहात? नाही, पण प्रत्येकजण लेखक असतो. प्रत्येकात कवी असतो, नाटककार असतो, गायक असतो, वादक असतो, नट असतो, माणूस असतो प्रत्येकात. तुम्ही कुठे नोकरी करायचात? शाळेत शिक्षक होतो. हे असले संस्कार हजारो मुलांवर केले. माझ्या मुलावर करायचे राहून गेले असावेत. शिक्षक होता मग तुमचे तर? नाही, माझा कोणताही विद्यार्थी मला सांभाळणार नाही. याचे कारण शिक्षकाची भूमिका त्यांच्या पारतंत्र्याच्या वयापर्यंत त्यांच्यासाठी महत्त्वाची असते. एकदा ते स्वतंत्र झाले की लोडणी कशी घेतील आमची? हो, पण ते विद्यार्थी निदान तुमच्यासाठी आवाज तरी उठवतील. माझ्या मुलाला बदनाम करायला, सुनेला जगाच्या दृष्टीने नालायक ठरवायला. पाटील काका, हे सगळं कशासाठी? मुलाने घरी न्यावे म्हणून? अहो, आता तो विनंती करत आला तरी मी जाईल का घरी? का नाही जाणार? का जावे? एकदा हाकलेल्या ठिकाणी का जावे पुन्हा? हे चूक आहे बाबा. प्रेमाने बोलावले तर परत जायला इथले कितीतरी सदस्य एका पायावर तयार आहेत. कारण ते इथे रमलेले नाहीत. मी गेल्या 8 दिवसात एक अक्षरही न उच्चारता पहिल्याच दिवशी इथे रमलो आहे. याचे कारण परिस्थिती आपल्या हातात असावी यासाठी मी कधीच झगडत नाही. परिस्थिती आपल्याला जसे ठेवेल तसे जगण्यात आनंद मानतो. मग मुलाबाबत एवढे पोटतिडकीने तरी का बोलताय? कारण तुम्ही सर्वांनी माझी कहाणी विचारलीत म्हणून. तुमच्यापासून मनाने दूर राहून मी इथे टिकू शकणार नाही म्हणून हे सगळं सांगितलं. आणि माझा मुलगा आहे म्हणून बोलण्यात चीड येतेय माझ्या. कारण हजारो विद्यार्थ्यांवर चांगले संस्कार करण्याच्या पोटचा गोळा त्याच्या उलट वागतोय यासारखी दुसरी मानसिक शिक्षा मी अजून पाहिलेली नव्हती. रात्री बराच वेळ बाबांच्या खोलीतला दिवा चालू होता. पण म्हातारा गुरखा त्याची उद्या तक्रार करणार नव्हता. कारण त्याने हे सगळे ऐकले होते. दुसऱ्या दिवशी पहिल्यांदाच बाबा उठायला अर्धा तास उशीर झाला. पण कोणी अक्षरही उच्चारले नाही त्याबाबत. 6 महिन्यांनी एक पत्र आले बाबांच्या नावावर. निवृत्त शिक्षकांचा सत्कार होता. रोख 1000 रुपये आणि मानपत्र मिळेल असे लिहिले होते. पाकीट फुटलेले कसे काय म्हणून बाबांनी क्लार्ककडे चौकशी केली. तो म्हणाला, एकजण येऊन हे पाकीट असेच देऊन गेला. म्हणाले आधी यायला वेळ झाला नाही. सॉरी म्हणाले म्हणे. कोण आले होते आणि कसे दिसत होते हे विचारल्यावर मिळालेले वर्णन संकेतशी जुळत होते. बाबांनी सत्कार समारंभाची तारीख पाहिली. कालच समारंभ होऊन गेला होता. बाबा वृद्धाश्रमात त्या प्रसंगामुळे अधिकच मिक्स झाले. 21 जानेवारी सकाळी 6 जणांबरोबर नेहमीप्रमाणे फिरायला गेलेले बाबा सगळ्यांबरोबर परत आले नाहीत. पुलावरच बसून राहिले. सरांनी ऑफिसमध्ये तसे सांगितले. पण सकाळचे चक्क 8:30 वाजले तरी ते आले नाहीत म्हटल्यावर आशाबाईंनी सेवकाला सायकलवरून शोधायला पाठवले. त्याला ते पुलावर बसलेले तसेच बसून राहिलेले दिसले. त्याने त्यांना डबल सीट आणले. आशाबाईंनी संतापून त्यांना ऑफिसबाहेर अर्धा तास बसवून ठेवले. आत त्या काय करत होत्या हे बाबांना माहीत नव्हते. अचानक संकेत आणि साक्षी आले. बाहेर बसलेल्या बाबांकडे बघत आणि काय हो, काय केलंत असे विचारत आत गेले. मग आशाबाईंनी बाबांना आत बोलवले. म्हणाल्या, हे आजोबा आज फिरायला गेले आणि आलेच नाहीत. एक 15-20 मिनिटे ठीक आहे, पण 2 तास उशीर. इथे हे चालणार नाही. जबाबदारी आमच्यावर असते. तुम्ही त्यांना घरी घेऊन जाणार नसाल तर त्यांना लेखी माफीपत्र द्यायला सांगा. संकेत विनवण्या करत होता आशाबाईंच्या की त्यांना ठेवून घ्या, घरी पाठवू नका. साक्षी एखादेच वाक्य बोलली तरी असे बोलत होती ज्यात बाबांच्या मागच्या कोणत्यातरी चुकीचा उल्लेख होता. अपराधी नजरेने बाबा दोन्ही हात बांधून खाली बघत होते. संकेत आणि साक्षी खुर्चीवर बसले होते. शेवटी बाबांनी माफीपत्र लिहून दिले. पण आशाबाई म्हणाल्या, का थांबला होता त्याचे कारण लिहा आणि ते आम्हालाही सांगा. बाबांनी कारण लिहिले आणि रडवलेल्या चेहऱ्याने पुटपुटत खाली बघत म्हणाले, माझ्या आणि बायकोच्या लग्नाचा आज वाढदिवस असतो. तिला जाऊन आता 6 वर्ष झाली. त्याच पुलावर आम्ही गप्पा मारत थांबायचो संकेत व्हायच्या आधी. माफ करा, पुन्हा नाही जाणार असा बाहेर. आशाबाईंनी खूण करून त्यांना खोलीत जायला सांगितले. खाली मान घालून बाबा आपल्या खोलीत परतले. बायकोच्या फोटोला बंडीत लपवून आणलेले एक फूल वाहिले. या प्रसंगामुळे ते वृद्धाश्रमात आणखी सामावून गेले. एक दिवस नातू पडल्याचा फोन आला. बाबा घरी जाऊन आले. फोन शेजाऱ्यांनी केलेला होता. तो तसा ठीक होता. आजोबांना पाहून भारावलाही थोडा तो.
साक्षीने चहा केला. केळी खायला दिली. पाहिले तर बाबांच्या खोलीत आता नातवाची स्टडी बनवलेली होती. बायकोचे जुने शिवण मशीन, हार्मोनियम आणि बाबांनी स्वतःच्या लग्नानंतर घेतलेले एक जुने कपाट कुठे गेले म्हणून बाबांनी साक्षीला विचारले. घरात अडचण होत होती म्हणून सगळे विकले म्हणाली. आत जाऊन 850 रुपये घेऊन आली आणि बाबांच्या हातात दिले. म्हणाली, हे त्याचे पैसे. आम्हाला पैसे नको आहेत. मग ते सगळे माझ्याकडे का नाही धाडले विचारले तर म्हणे ट्रान्सपोर्टचा खर्च 600 येणार होता म्हणून नाही पाठवले. वृद्धाश्रमाच्या वातावरणात बाबा आता एक घट्ट भाग बनले. आता बाबा इथेच राहतात. 2 वर्ष झाली. आज संकेत येणार असा निरोप आला. का येणार ते कळले नाही. काय सांगायला येतो हे बघायला बाबांबरोबर 2 मित्र आणि आजी चौघेही हॉलमध्ये बसले. तो 6 ऐवजी 6:45ला आला. काही नाही, ऑफिसमध्ये सोशल कार्य करण्याची युक्ती काढली साहेबाने. वृद्धाश्रम तरी बघायला किंवा तुमच्यातील काही जणांचे भाषण ठेवायचे आहे ऑफिसमध्ये. कोणी आहे का असे भाषण वगैरे देऊ शकेल असे? म्हणजे स्टाफपैकीही चालेल किंवा जे लोक येथे राहतात त्यांच्यापैकीही. बाहेरच्या जगातले लोक कशी कशी मदत करतात, इथले अनुभव, कौटुंबिक अनुभव. संकेत, आपले वडील भाषण देऊ शकतात हे विसरलास? बाबा, तुम्ही दिले तरी चालेल. पण असे सांगायचे आहे की या समाजकार्यात संकेत नेहमी सहभागी होतात. मागचा सगळा मनातला राग वगैरे बाजूला ठेवून बोला ना, कारण यामुळे मला एक चांगले इन्क्रिमेंट मिळू शकेल. मी तशी वृद्धाश्रमाला देणगी द्यायला आताही तयार आहे, पण त्यात पर्सनल काही बोलायचे नाही आहे. मी आणि माझे 2 सहकारी यात सहभागी आहोत असे दाखवायचे आहे. हे माझे 4 सहकारी आहेत आणि आणखी दोघे येतील त्या भाषणाला. एवढे जण नाही आणता येणार. त्या गाडीत चौघे बसतात. तुम्ही, मी आणि ड्रायव्हर म्हटल्यावर आणखी एकच येऊ शकेल कोणीतरी. हे सर्वजण स्वावलंबी आहेत संकेत. सक्षम आहेत. स्वतःचे स्वतः येतील. ठीक आहे, चांगलंच होईल. फक्त त्यांच्या अल्पोपहाराची बघतो होते की काही सोय. अल्पोपहार मलाही नको आहे. वृद्धाश्रमाचा नियम म्हणून बाहेरचे काही घेता येत नाही. ओके. संकेत उठला. दारापाशी गेला. परत वळून मागे आला. बाबांना वाकून नमस्कार केला आणि म्हणाला, मनात काही ठेवू नका हां. इथे असलात तरी आमचेच आहात तुम्ही. ओठ दाबून बाबांनी आशीर्वादासाठी हात वर केला. निघून चाललेल्या संकेतला एक वाक्य ऐकावेसे वाटले त्यांना. समाजकार्य करतोयस हे सुद्धा दाखवावेच लागते का रे तुला? एका म्हाताऱ्याला छान वृद्धाश्रमात ठेवलेस हे समाजकार्य आहे की? पण बाबा बोलले नाही. बरेच वर्षांनी संकेतने एक संस्कार पाळला होता की खूप दिवसांनी जेव्हा मोठ्या माणसांना भेटतो तेव्हा वाकून नमस्कार करावा, मग ते कोणीही असोत. समाजकार्य करतो असे दाखवायचे आहे या वाक्यामुळे बाबा वृद्धाश्रमाचा एक अविभाज्य भाग बनले. आता त्यांना घर नको होते, मुले बाळे कुटुंब काहीच नको होतं. तसेही त्या घरात आता त्यांचे काहीही राहिलेले नव्हतेच. बाबा दुसऱ्या दिवशी संकेतच्या ऑफिसमध्ये गेले आणि तिकडे जाऊन भाषण देऊ लागले.
सभ्य स्त्री पुरुषहो, नमस्कार. मला बाबा याच नावाने सगळे ओळखतात. फक्त शाळेतले विद्यार्थी मला सर म्हणायचे. बाकी सगळ्यांसाठी मी बाबा. अगदी माझ्या वडिलांनी हीच हाक मारतात. मित्रांनो, वृद्धाश्रमाबाबत समाजात अनेक गैरसमज असतात. तेथे सगळे बिचारे राहतात, वृद्ध असतात, त्यांना हाकलून दिलेले असते, त्यांना कोणीही नसते, तेथे त्यांना खूप कष्ट होतात, मग ते रडतात, एकटे एकटे वाटते. हे सर्व गैरसमज आहेत. आजच्या या समाजात आम्ही वृद्धाश्रमीय लोक अतिशय सुखात असतो. आमच्या वृद्धाश्रमात बाग आहे, देऊळ आहे, लहानसं दवाखाना आहे, जवळच 2 ॲम्ब्युलन्स असलेले एक ऑफिस आहे. आमच्या वृद्धाश्रमात भजनाचा आणि ध्यान करण्याचा हॉल आहे, सांस्कृतिक कार्यक्रम करण्याचा हॉल आहे. जेवण उत्तम असते. सगळेजण मिळून मिसळून वागतात एकमेकांशी. नियम कडक असले तरी ते आमच्याच भल्यासाठी असतात. दर महिन्याला डॉक्टर तपासणी करून जातात. राहण्याचे शुल्क अत्यल्प आहे. छान छान वनस्पतींनी नटलेला आमचा वृद्धाश्रम एखाद्या रमणीय स्थळासारखा आहे. मागून नदी वाहते, पक्षी आहेत, व्यायामासाठी लहानसे मोकळे क्रीडांगण आहे. आमच्यात खूप सांस्कृतिक कार्यक्रम असतात. सणासुदीला गोडधोड मिळते, स्पर्धा असतात, बक्षिसे असतात. हे सगळे झाले वृद्धाश्रमाचे. पण आमच्याकडे वृद्धाश्रमात बाहेरून पण प्रचंड मदत मिळते. कोणी मेला तर त्याचे नातेवाईक आम्हाला प्रसाद आणून देतात. एकदम 50-50 माणसाचे जेवण असते ते. मग आम्ही मेलेल्याला श्रद्धांजली द्यायला 1 मिनिट गप्प उभे राहतो आणि मग आडवा हात मारतो जेवणावर. कोणाचा वाढदिवस असला आम्हाला जेवणच जेवण मिळते. कोणी आमच्या इथे येऊन कार्यक्रम करतात, विनोद ऐकून हसवतात, नृत्य करून रमवतात, नाटक करून अचंबित करतात, गाऊन धुंद करतात. कोणी देणगी देतात, कोणी वापरलेल्या जुन्या वस्तू आणून देतात, कोणी नवीन वस्तू देतात, कोणी काही साधने देतात, कोणी पुस्तके देतात. अनेक जण तर नुसते गप्पा मारायला येतात इथे. आयुष्याच्या संध्याकाळी कातर वेळी वेळ कसा घालवावा हा प्रश्न आमच्या पुढे पडतच नाही. वेळ कुठे गेला हे कळाले नाही असे सारखे होते. या जगाच्या आत एक तटबंदी असलेले असे अत्यंत सुंदर जग आहे वृद्धाश्रम म्हणजे. तिथे भर दुपारी संध्याकाळच असते आणि अंधारलेल्या रात्री संध्याकाळच असते. मित्रांनो, संकेत हा माझा मुलगा, तुमच्याकडे सिनियर मॅनेजर. त्याचे हे दोन सहकारी नितीन आणि निखिल. या दोघांनी आमच्या वृद्धाश्रमाला अत्यंत मोलाची मदत केलेली आहे आजवर. या वाक्यावर टाळ्या वाजल्या, साक्षीनेही वाजवल्या. आपला सासरा आपल्या नवऱ्याबद्दल काय बोलतो हे तिला बघायचे होते. निखिल आणि नितीन हे आम्हाला आजच भेटले. त्यांनी केलेली मोलाची मदत ही की ते आम्हाला त्यांच्या सुदैवाने आजच दिसले. याआधी तर ते वृद्धाश्रमात दिसले असते तर आम्ही त्यांचे हातपाय मोडून परत पाठवले असते. याचे कारण या निर्लज्ज दोघांना वृद्धाश्रम हा शब्द कसा लिहायचा हेही माहीत नसताना माझ्या भाषणातून प्रशस्तीपत्रके हवी आहेत. मगाशी स्वागत समारंभात मला भेटून हे दोघे हिंदी आणि इंग्लिशमध्ये बोलले.
मला दोन्ही भाषा येतात, त्यामुळे मी त्यांच्याशी बोलू शकलो. त्यातून समजले की एक वर्षापूर्वी दोघे या शहरात आले आहेत आणि त्यांना माझ्याकडून फक्त त्यांच्या नावाचा उल्लेख हवा आहे. आताही त्या दोघांना हे समजत नसेल की मी त्यांच्याबद्दल काय बोलतो आहे. त्यांना फक्त इतकेच हवे आहे की या म्हाताऱ्याने आपल्या नावाचा उल्लेख करून आपल्या मदतीबद्दल दोन शब्द नीट बोलावेत. पण खरे सांगायचे तर यांना उलटे लटकवून वृद्धाश्रमाच्या लोकांकडून फटके द्यायला हवे, कारण यांनी यांची थोबाडं आजवर आम्हाला एकदाही दाखवलेली नाहीत. हे कोण आहेत आणि यांचं हे श्रेय का हवे आहे हेही आम्हाला माहीत नाही. सभागृहात सन्नाटा पसरला. एकतर या लोकांना प्रमुख निमंत्रित म्हणून बोलावले होते. आता ते बोलतील ते ऐकून घ्यावे लागणार होते. त्यांना गप्प बसवले तर आयोजकांच्या हेतूतील पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उमटेल. त्यामुळे गहन सन्नाटा पसरला. तर हे दोघे आम्हाला कसे माहीत झाले? का माहीत झाले? केव्हा दिसले? आज दिसले. आज पहिल्यांदा. विचारा या म्हाताऱ्या आजींना की या दोघांची थोबाडे कधी पाहिली होती का म्हणून? नव्हती पाहिली. मग आज का पाहावी लागली? येथे का यावे लागले? कारण आमचा हा दिवटा हिरवा शर्ट घालून इथे बसलाय तो संकेत, सिनियर मॅनेजर, कर्तबगार, कर्तृत्ववान, हुशार, ध्येयवादी दिवटा. याने आम्हाला सांगितले की आज इथे या आणि मी आणि माझ्या या दोन सहकाऱ्यांनी तुमच्या वृद्धाश्रमाला कशी कशी मदत केली ते वर्णन करून सांगा. का तर यातून त्याला एक पगारवाढ मिळेल. अरे नालायका, बसलायस काय बघत? ये इथे आणि या माईकवर सांग की तू आणि तुझ्या या तितक्याच नालायक बायकोने मला घरातून हाकलून वृद्धाश्रमात पाठवले. अरे एक साधा शिक्षक मी, कधी कुणाच्या अध्यात मध्यात नाही. आपल्या मुलाला भरपूर शिकवून त्याच्यावर उत्तमोत्तम संस्कार करून एकदा त्याला त्याच्या पायावर उभा केला की मी जपजाप करायला मी मोकळा होईल. इतके साधे ध्येय माझे. तुला शिकवताना तीन तीन नोकऱ्या केल्या. शाळेची, एक देशमुख म्हणून होते त्यांच्याकडे अकाउंटिंगची पार्ट टाईम आणि तीन घरी क्लास घ्यायची ती तिसरी. घरी यायला 9:30 वाजायचे मला रोज. सकाळी 6 वाजता बाहेर पडलेला मी. आणि मी आलो की झोपेतून उठून तू विचारायचास, आज हे आणलेत का आणि ते आणलेत का? त्याचवेळी तुझा गळा दाबला असता तर या असल्या सभेला येऊन 200 जणांसमोर स्वतःच जन्माला घातलेल्या आणि स्वतःच्या संस्कारात वाढवलेल्या मुलाला शिव्या द्यायची वेळ मला माझ्यावर आली नसती. ये इथे, बोल. का गं साक्षी? माझी बायको केव्हाच मेली आणि आता मीही घराबाहेर गेलो आहे हे पाहून जुन्या आठवणी असलेल्या वस्तू विकून टाकल्यास आणि माझ्या हातावर त्याचे पैसे टेकवले मी विचारल्यावर. तुझ्या आईबापांना तुझ्या भावाने घराबाहेर काढल्यावर आणशील ना सासरी त्यांना? आणि तेव्हा परवानगी द्यायला मीही नसणार घरी, कारण मला तर तू आधीच वृद्धाश्रमात धाडलेले आहेस. माझे घर तुमच्या नावावर करण्याच्याऐवजी तू मला हाकलून द्यायला हवे होते. माझा सत्कार करणार होती जुनी शाळा. आज कितीतरी वर्षांनी त्या शाळेत सत्कार स्वीकारायला जाता आले असते. पण तारीख माहीत असूनही या हलकट मुलाने ते पाकीट बरोबर दुसऱ्या दिवशी मला मिळेल अशी व्यवस्था केली. व्यवस्था कसली आली? स्वतःच आला होता नालायक, पण मला न भेटता गेला. ऑफिसमध्ये ते आमंत्रण टाकून पळून गेला. का?
का ते माहिती मला, कारण मी भेटलो असतो तर मी जाब विचारला असता ना की हे पत्र आज का आणलेस, कालच सकाळी का आणले नाहीस? त्यातून सुटका म्हणून पळून गेला हा. आणि हा कसली वृद्धाश्रमात येऊन मदत करणार? वृद्धाश्रमाच्या दारावर याच्या फोटोला शेण फासून पाटी लावणार आहोत आम्ही की याने पुन्हा आत पाय टाकायचा प्रयत्न केला तर तंगडे मोडून हातात द्या म्हणून. नातू पडला आणि त्याला लागले हे मला यांनी नाही कळवले, शेजारच्या मुलाने कळवले. म्हणून परवानगी काढून नातवाला बघायला गेलो तर माझ्या हातात चहाचा कप ठेवते. अगं, ज्या घरात तू नांदते आहेस ना ते दोन दोन कर्ज काढून आणि तीन तीन नोकऱ्या करून मी बांधलेले आहे आणि वर तुझ्या नवऱ्याला फुक्कट दिलेले आहे, भीक देतात तसे. तू मला चहा देते हातात. माझ्यासारखा माणूस म्हणून थोबाड फोडले नाही. हे पाटील असते तर हाताला धरून माहेरी पाठवले असते. सुनेला आणि मुलाला शिव्या घालून त्यांच्या तोंडावर घराचे दार बंद केले असते. मला चहा देतीये. घर नावावर करून घेताना त्यांच्या तोंडात साखर असायची. नरमाईचे पुतळे असल्यासारखे वागायचे दोघं तेव्हा. अरे, रक्ताच्या नात्याला, स्वतःच्या बापाला फसवणारी अवलाद तुम्ही. वृद्धाश्रमातल्या लोकांना मदत. अरे, असे लोक तुम्हाला मदत करतात म्हणून तुम्हाला फुकटची राहायला घरे मिळतात. यांना इन्क्रिमेंट द्यायच्याऐवजी लाथा मारून नोकरीतून काढून टाका यांना. आमच्यासारख्या साध्या सुध्या शिक्षकांच्या घरात असले मुलं जन्माला आले की लाज वाटते बाप म्हणून घ्यायची. कधी आला होता रे तू मदत करायला? पैशांची मदत केलीस वृद्धाश्रमाला? नालायका, माझ्या पैशांनी मी इथे जगतोय. माझी तुझा बाप होण्याची इच्छा नाही आणि तुझी माझा मुलगा होण्याची लायकी नाही. तुझ्या साहेबाला तरी मराठी कळते ना? तुम्ही दोघे पाय धरून म्हणालात म्हणून माझे घर तुझ्या नावावर केले, तसे माझ्या नावावर करतोस पुन्हा? अरे, अजून 25 वर्ष सर्व्हिस असेल की तुझी. सहज दोन घरे बांधशील ऐटीत. हे घर करतोस माझ्या नावावर? मग खरी मदत होईल वृद्धाश्रमाला. तू ते घर माझ्या नावावर केलेस की मी ते विकून ते पैसे वृद्धाश्रमाला देईन आणि तुला हाकलून देईन घरातून. करतोस माझ्या नावावर? घे संकेत, पाहिजे तेवढी इन्क्रिमेंट. पण येथे भाषण द्या म्हणण्याआधी नमस्कार करताना फक्त इतके म्हणाला असतास की बाबा, माझी चूक झाली, परत घरी चला. संकेत, मी तरीही आलो नसतो, पण निदान आज तुझ्याबद्दल चांगले बोललो असतो. सर्वांचा आभारी आहे. या नालायकाला आणि त्याच्या सहकाऱ्यांना पैशांची पगारवाढ देऊ नका अशी माझी म्हाताऱ्याची विनवणी आहे. आमची मदत करायची असेल तर या असल्या थर्ड क्लास माणसांना शिक्षा करा. यांनी आम्हाला एकच मदत करावी, पुन्हा आम्हाला भेटायला वृद्धाश्रमात येऊ नये. हे भाषण देऊन सर्वांना स्टँड ठेवून वृद्धाश्रमात परतले तेव्हा बाबा वृद्धाश्रमात पूर्णपणे मिसळून गेले होते. मित्रांनो, आईवडिलांसाठी तुम्ही जीवापेक्षा जास्त प्रिय असता आणि त्याच आईवडिलांना वृद्धाश्रमात ठेवताना काहीच कसं वाटत नाही मनाला? कथा आवडली असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.